जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, Akola Tirupati सुपरफास्ट एक्सप्रेस या गाडीबद्दल एक महत्त्वाची बातमी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच बातमीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, सणासुदीच्या दिवसात होत असलेली अतिरिक्त गर्दी आणि प्रवाशांचा वाढता प्रतिसाद लक्षात घेता दक्षिण मध्य railway ने Akola Tirupati Akola साप्ताहिक एक्सप्रेसला मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. ही railway आता मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत धावणार आहे. मित्रांनो, गाडी क्रमांक 07606 Akola Tirupati ही साप्ताहिक एक्सप्रेस 4 फेब्रुवारी ते 31 मार्च 2024 या दरम्यान दर रविवारी सकाळी 8:10 Akola railway स्टेशनवरून सुटून दुसऱ्या दिवशी सकाळी 6:25 तिरुपतीला पोहोचणार आहे. तर गाडी क्रमांक 07605 tirupati Akola ही साप्ताहिक एक्सप्रेस 2 फेब्रुवारी ते 29 मार्च दरम्यान दर शुक्रवारी दुपारी 12:30 tirupati स्थानकावरून सुटून दुसऱ्या दिवशी दुपारी 12:15 Akola स्टेशनला पोहोचणार आहे. या गाडीच्या अप आणि डाऊन अशा मिळून एकूण 18 फेऱ्या होणार आहेत. मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.